नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत धने जिरे पावडर अगदी पावसाळ्यामध्ये कशी स्टोअर करायची आणि त्याला सिक्रेट काय आहे, टिप्स आणि ट्रिक. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय होतं बऱ्याच वेळा की आपण जे पावडर मसाले मार्केटमधून आणतो, म्हणजे धने जिरे असो किंवा गरम मसाला असो, तर धने जिरे पावडर ही साधी सोपी आहे, आपण पटकन घरी बनवू शकतो. अगदी 15 ते 20 दिवसाची किंवा एक महिन्याची सुद्धा आपण बनवली. महिन्यातून एकदा अगदी 8 ते 10 मिनटाचा एफर्ट्स आहे आणि फ्रेश आपल्याला धने जिरे पावडर घरच्या घरी भेटते. आपण जे मार्केटमधून आणतो ते आपल्याला माहीत नसते की कधी मॅन्युफॅक्चरिंग केलेली, पण मॅन्युफॅक्चरिंगच्याही आधी अगदी 8-10 दिवस आधी ती बनवली का एक महिना अगोदर बनवली, we don't know किती किती फ्रेश आहे आणि त्याच्यामधून फ्रेश असं मसाल्याचा वास येत नाही. तर जर तुम्ही घरी बनवा ही एकदा माझ्या सांगण्यावरून, मी शाश्वती देते 100% की जर तुम्ही घरी बनवले तुम्हाला इतके रिफ्रेशिंग वाटेल आणि तुमची ही जी धने जिरे पावडर ती अजिबात खराब होणार नाही, त्याला आळी जाळी लागणार नाही. स्पेशली जाळी लागते किंवा बुरशी येते मसाल्यांना पावसाळ्यात, तर ती अजिबात लागणार नाही. त्यामुळे शेवटपर्यंत जे मी टिप्स सांगितलेली ती नक्कीच फॉलो करा. आता कसं प्रमाण घ्यायचं आहे ते बघूया. तर इथं 75% मी घेतले धने आणि 50% घेतले जिरे, म्हणजे 75% धने, कारण की धने पोकळ असतात, गोल असतात त्यामुळे, आणि जिरे जे आहे ते भरीव असतात त्यामुळे आणि बारीक असतात त्यामुळे त्याचं 50% पुरेसं होतं आणि 75% धने घेतलेत, म्हणजे अगदी आपलं 125 कप होतो आपला. तर चला हे बघा, इथं मी धने भाजून घेते. पॅन स्वच्छ धुवून घ्यायचा, गरम झाल्यावरती धने टाकायचे, ओल्या भांड्यात धने टाकायचे नाही भाजायला. पॅन छान ड्राय होऊ द्यायचा, कोणते पॅन किंवा कढई घेतली तरीसुद्धा स्वच्छ धुवून त्याला सुकू द्यायची, त्याला तापू द्यायचं, मग धने टाकेल. अगदी मीडियम फ्लेमवरती मी धने भाजून घेते. किती टाईम लागेल तर अगदी 2 ते 3 मिनटंही नाही लागणार, मोजून 2 मिनटं. तुमची गॅसची फ्लेम अगदी स्लो आहे तर 3 मिनटं लागेल, पण मीडियम गॅसवरती भाजलं आणि सतत हलवत भाजलं तर अगदी 2 मिनटं, अगदी 5-7 मिनटाचंच ही प्रोसिजर आणि 2-3 मिनटं क्रश करायला. तर बस आपल्याला इथं उभा राहून बस हे 5-6 मिनटं भाजून घ्यायचे. थोडेसे भाजून झाले आपले धने की आता आपण हे काढून घेऊया. आणि काढताना असे पसरट ताटामध्ये आपल्याला काढायचे, म्हणजे ते पटकन थंड होईल. तर हे बघा, सतत हलवत आपल्याला धने भाजून घ्यायचे. आता धने भाजले म्हणजे कसं काय, नवशिक्या मुली असतील तर त्यांच्यासाठी मी सांगते, ह्याला कलर वगैरे अजिबात चेंज करायचा नाही, जस्ट त्याचा ॲरोमा आला म्हणजे वास आला तर ते आपल्याला काढून घ्यायचे धने. आता आपण टाकले जिरे. तर जसं मी म्हटलं अगदी अर्धा कप जिरे आणि 3 पाव कप आपले धने होते. जिऱ्यांपेक्षा थोडे धने जास्त घ्यायचे आहेत. अगदी तुम्ही अर्धा रेशो केला जिऱ्यांचा धन्यांपेक्षा तरी चालेल, म्हणजे 1 कप धने अर्धा कप जिरे तरीही चालेल. बऱ्याच वेळ काय होतं की आपल्याला जिऱ्याचा फ्लेवर जास्त आवडतो, त्यामुळे थोडेसे धने कमी घ्यायचे आणि म्हणजे 75% धने घ्यायचे आणि 50% जिरे घ्यायचे. बट अगदी तुम्हाला डबल रेशो करायचा, धनेचा फ्लेवर जास्त आवडतो ते पूर्ण 1 कप धने घेतले तरी चालून जाईल, काहीच हरकत नाही. पण जिरे कमी घ्यायचे, धन्याचं अर्ध प्रमाण घ्यायचं, इतकं सांगायचं तात्पर्य. जिरेसुद्धा तसेच भाजून घ्यायचे, छान ॲरोमा आला की काढून घ्यायचे अगदी 1 ते 2 मिनटात स्लो गॅसवरती. काढून थंड झाले की आत्ता बघूया आपण काय करायचं. छान पसरून घ्यायचं, पंख्याखाली ठेवा, उन्हात वगैरे ठेवू नका. पंख्याखाली थंड करून घ्यायचे, अगदी अर्धा तासात ते थंड होतात. मिक्सरचं जार घ्यायचं जे छोटं आहे ते, त्याच्यात टाकायचे हिंग. आपल्याला हिंगाचे खडे आपण टाकतो जेव्हा आपण वर्षभराचा मसाला साठवून ठेवतो. इथं आपल्याला जस्ट पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद टाकायची. हळदीलासुद्धा कधीही जाळी लागत नाही, त्यामुळे हळद टाकणं मस्ट आहे आणि हिंगसुद्धा. आता दोघंही नसतील त्या ऑप्शनमध्ये तुम्ही मीठ टाका, हळद असतेच आणि हिंगसुद्धा असतेच, बट मीठ जे आहे ना ते पाणी रिलीज करतं आणि ते मीठ जे आहे ते आपल्या लाल मिरचीमध्ये आपण स्टोअर करतो, नाही धने जिऱ्यांमध्ये. ते लक्षात ठेवा, मीठ कृपया करून टाकू नका. धने जिरे पावडरमध्ये हळद आणि हिंग जातं. ओके, ह्याच्यानेच त्याला अजिबात जाळी लागत नाही. आता असं रफली नाही, अगदी बारीक आहे, पण जितकं मिक्सरमध्ये बारीक होईल तितकंच बारीक करायचं आहे. अगदी ओव्हर नका करू, कारण की भांडं जे आहे ते गरम होतं, त्या मॉइश्चरनीसुद्धा आपले धने जिरेची पावडर आहे ती खराब होऊ शकते. एअरटाईट बॉटल घ्यायची अशी आणि त्याच्यामध्ये काढून घ्यायचं. अजिबात ह्याला मॉइश्चर नव्हतं, मी दाखवायचा ते प्रयत्न केला तुम्हाला. चमच्याने अगदी फ्री फ्लोईंग झालेले, अजिबात उष्णतेने त्याला गाठी वगैरे झाले नाही. मिक्सरचं भांडं पूर्ण रिकामे केलं. हा जो जार आहे ते हाफ केजीचा, बट ही जी आपली पावडर झाली ती झाली 200 ग्रामची. ओके, तर आपले धने जिरे पावडर रेडी. आता तुम्ही बाजारातून 100 ग्राम धने आणि 100 ग्राम जिरे घेतले तरीसुद्धा ग्रामच्या क्वांटिटीने ते नक्कीच सारखे असतील, पण दिसायला धने पोकळ असतात त्यामुळे ते जास्त दिसतील आणि जिऱ्याची क्वांटिटी कमी दिसेल. वजनाने म्हटलं तर दोघेही सारखे आहे, 100-100 ग्राम घेतलेले आहेत, बट मोजमाप करताना नक्की सारखे असतील, पण क्वांटिटी बघितली तर आपल्याला धनेची क्वांटिटी भक्कम दिसेल 100 ग्राम आणि 100 ग्राम जिरे अगदी त्याचा अर्धा प्रमाण दिसेल, जसं मी सांगितलं. आता आपली गरमागरम किंवा फ्रेश असे धने जिरे पावडर रेडी आहे घरच्या घरी. ह्याला अजिबात जाळी लागणार नाही किंवा उष्ण पणा होणार नाही, म्हणजे गाठी पडणार नाही ह्याच्यात. तर आपले फ्रेश असे धने जिरे करा आणि छान चमचमीत रेसिपीज करा. आवडली असेल ही साधी सोपी धने जिरे पावडरची रेसिपी आणि ट्रिक आणि टिप तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आवडली असेल तर फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा. प्रत्येक सीझनमध्ये तुम्ही ही ट्राय करू शकता, अगदी महिन्या 15 दिवसाची. आणि सकाळी उठल्या उठल्या कोमट पाण्यामध्ये, एक ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा हे टाकून पिलं तर अगदी तुमच्या पोटाचे जे काही आकार विकार असतील, म्हणजे ओबेसिटी म्हणा, किंवा ब्लोटिंगची समस्या म्हणा किंवा जे काय पाळी न यायची समस्या असेल किंवा वेट वाढलेलं असेल, ॲसिडिटी असेल, गॅसचा प्रॉब्लेम असेल, मोशन होत नसतील, जास्त होत असतील मोशन, डायजेस्टिव्ह सिस्टमचे जे काय प्रॉब्लेम आहेत सगळे सॉल्व्ह होतील. आणि नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या कमेंट करून नक्कीच कळवा मला कशी वाटली ही आयडिया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.